नमस्कार, मी ओंकार सुरेश घुले.
काय वाटतं आपल्या प्रभागाचे काय समस्या आहेत, काय वातावरण आहे?
एकंदरीत आता पुणे महानगरपालिकेचे इलेक्शन हे लागलेले आहेत आणि तसं बघायला गेलं तर आमचा प्रभाग पडतो शेवटचा, पुणे महानगरपालिकेचा शेवटच्या ह्याच्यामध्ये आज टप्प्यामध्ये आम्ही आहे. प्रभाग क्रमांक 41 महंमदवाडी उंड्री. याच्यामध्ये साधारणतः लोकसंख्येच्या दृष्टीने बघायला गेलं तर 1,50,000 प्लस लोकसंख्या असलेला हा प्रभाग आहे. त्यापैकी 1 लाख ते 1,20,000 मतदारसंख्या आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये जर बघायला गेलं तर सगळ्यात मोठा 2 नंबरमध्ये हा मोडणारा हा प्रभाग आहे. वातावरण एकंदरीत चांगलं आहे, जोरात आहे, पण मला माझ्या दृष्टीने जर बघायला गेलं तर प्रभागाचा विकास हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, घरं भरण्याचा विकास झाला नाही पाहिजे.
काय विकास केला पाहिजे, आता काय राहिलंय आपल्या प्रभागात?
1997 रोजी पुणे महानगरपालिकेत हे महंमदवाडी गाव गेलं आहे. आता उर्वरित ह्या वाड्या वस्त्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत, पण 1997 सालापासून आज 2025 सालापर्यंत गेली 28 वर्ष हा पुणे महानगरपालिकेमध्ये प्रभाग आहे. पहिला वार्ड होते, नंतर 2चा वार्ड झाला, प्रभाग झाला, आज 4चा प्रभाग आहे. मागच्या पंचवार्षिकला देखील 4चा प्रभाग होता, परंतु विकास जर बघायला गेलं तर हा शून्य म्हटलं तरी काय म्हणायला हरकत नाही.
आधीच्यांनी काही कामं केली नाहीत का, असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही नाही, म्हणणं माझं आधीच्यांनी कामं केली असतील किंवा केली देखील, मी नाही म्हणत नाही, पण ज्या पद्धतीने आज तुम्ही बघायला गेलं तर सूस, बावधान, बालेवाडी, असं इकडं खराडी, वडगाव शेरी ह्या भागाचा जर विचार, हे पण 1997 सालीच गेलं आहे, पण आज त्याच्या दृष्टीने आपण आज महंमदवाडी गाव हे मागं राहिले, गाव हे गावच राहिले, ह्याला शहराचं काही रूप आलेलं नाही आहे. इथल्या रस्ते असतील, पाणी असतील, आज देखील तुम्ही कुठल्याही महिला वर्गाला तुम्ही जाऊन घरामध्ये प्रश्न विचारला ना की बाबा तुमच्याकडे स्वच्छ पाणी येतं का आणि जास्त दाबाने पाणी येतं का, तर ती प्रत्येक महिला म्हणणार नाही, आमच्याकडे पाणी हे कमी दाबाने येतं आणि सगळं अस्वच्छ पाणी येतं. माझं सर्व प्रभागातील प्रभाग क्रमांक 41 महंमदवाडी उंड्रीमधील सर्व नागरिकांना एक विनंती आहे, एक आव्हान आहे की नवीन चेहऱ्यांना संधी द्या. नवीन चेहरे जर तुम्ही आज या प्रभागामध्ये निवडून दिले तर या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी आशा मी नक्कीच देईल. कारण आपले मनोज आबा घुले आणि रुपालीताई घुले, मनोज आबांनी आत्ता गेल्या 2 महिन्यापूर्वी पिण्याच्या पाण्यासाठीचं जे आंदोलन झालं ते रहेजा चौकामध्ये झालं. आज प्रभाग क्रमांक 41 मध्ये गेले 8 ते 10 पाण्याच्या टाक्या 10 वर्षापासून बांधून पडून होत्या.
त्या पाण्यामध्ये पाण्याचा टिपका नव्हता त्या टाकीमध्ये. त्या टाकीमध्ये आज पाणी आणण्याचं काम हे आबांच्या मार्फत झालेलं आहे. हे मला सांगायला आज अभिमान वाटतो की आज त्या माणसाने एक दिवस का होईना उपोषण केलं, पण आज त्या एक दिवसीय उपोषणामुळे आज पाण्याची सुरुवात झालेली आहे. एका टाकीमध्ये 9 डिसेंबर रोजी एका टाकीमध्ये पाणी पडलं देखील. पुणे महानगरपालिकेने आपल्याला 31 डिसेंबरपर्यंतचा जो मुदत दिली होती त्या 31 डिसेंबरच्या आतमध्ये पहिल्या टाकीमध्ये पाणी पडले आणि त्याचं उद्घाटन हे प्राथमिकरित्या झालेलं आहे. उर्वरित थोडंसं काम एक दीड किलोमीटरचं काम राहिलेलं आहे, समथिंग 2 किलोमीटरच्या आसपास ते काम राहिले, ते काम पूर्ण होईल आणि लवकरच या महिनाभरामध्ये संपूर्ण या 8 ते 10 टाक्यामध्ये पाणी पडलेलं असेल आणि मनोज आबाच्या उपोषणाला यश आलेलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने दिसून येईल. त्यामुळे मला असं वाटतं काम करणाऱ्या माणसाला संधी द्या. काम पक्षाला पण, माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पण विनंती आहे की मनोज आबा घुले असतील किंवा रुपालीताई घुले असतील, रुपालीताई या सामाजिक कार्य करण्यामधून आज समाजामध्ये काम करत आहेत, तर त्यांना जर राजकारणामध्ये संधी दिली आणि मनोज आबांना, या दोघांपैकी कुणालाही संधी द्या, विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या प्रभागामध्ये महंमदवाडीमध्ये जे डीपी रस्त्यांचे अर्धवट कामं झालेत ती डीपी रस्ते पूर्ण करण्याचं काम पण मनोज आबांच्या माध्यमातून केलं जाईल. ड्रेनेजचं काम आता 25 वर्षापूर्वी जे काय ड्रेनेजचं काम झालं होतं ते त्या टायमिंगच्या लोकसंख्येनुसार झालं होतं. आज ही लोकसंख्या दुपटीने तिपटीने वाढलेली आहे 25 वर्षामध्ये. तर ती 25 वर्षात लोकसंख्या वाढली, ड्रेनेज लाईनची कमतरता आज या प्रभागामध्ये प्रामुख्याने जाणून येते. तर ती प्रभागातील ड्रेनेजची जी संख्या आहे ते वाढवण्याचं काम हे मनोज आबा निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये ड्रेनेज असू द्या, पाणी असू द्या, लाईट असू द्या, जे काय ॲम्युनिटी स्पेस असतील त्या ॲम्युनिटी स्पेसवरती हॉस्पिटल म्हणा, गार्डन म्हणा, महानगरपालिकेच्या माध्यमातून बांधलं जाणारं एखादी शाळा, एखादं कॉलेज हे मनोज आबांच्या कार्यालयातून आपण कार्याच्या माध्यमातून या ठिकाणी आणण्याचं काम येत्या 5 वर्षामध्ये करून दाखवू.
पण इतर इच्छुक उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे.
पार्टीचे इच्छुक उमेदवार तसे बघायला गेलं तर 21 आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 21 उमेदवार इच्छुक आहे. पण मला असं वाटतं की यापैकी काही लोकांना अनेकदा संधी दिलेली आहे किंवा काहीतरी कोणत्या तरी पदावरती हे सर्वजण काम करत आहेत. 2-3 वेळा संधी देऊन सुद्धा जर निवडून येत नसतील तर मला असं वाटतं की पक्षाने एक नवीन चेहरा, एक नवीन माणूस, एक नवीन कार्यकर्ता याच्यामध्ये त्यांनी उतरावा, त्यांना एक AB form देऊन एकदा संधी देऊन बघावी. त्या संधीचं सोनं आबांनी केल्याशिवाय आबा शांत बसणार नाही.